राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माया ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी डायरेक्ट साईडवरती येऊन ब्लॉग चालू केलेला आहे. हे बघा, रात्री आपण इथं आलतो साईडवरती ब्रिक बीट तुम्हाला दाखवायला, आणि रात्री अंधार असल्यामुळे काय तुम्हाला दाखवायला दाखवू शकलो नाही मी. हे इथे आपण ब्रिक बीट करून घेतलेले आहे आणि आता हा हे जो व्यवस्थितरित्या लाईन दोरी लावून आपण काम केलेलं आहे. आणि आता ह्या साईडला बघा काम करायला चालू केलेले आहे आपण. ह्या साईडला पण गटर आहे, रेन वॉटर जायला जागा आहे तिकडून, आणि ह्या साईडला पण आहे. पहिले ह्या साईड कंप्लीट करून घेतली आणि आता ह्या साईडला चालू केलेली आहे आपण. तुम्ही बघू शकता, ओमप्रकाश काम करतोय आणि विघ्नेश पण काम करतोय. तिथे त्यांनी बघा रिंग बांधायला चालू केलेली आहे तिकडून. पहिले इथे एक आडवी रिंग बांधलेली आहे. मित्रांनो, आता इथे रिंग बांधायला चालू तर केलेली आहे आपण. हे बघा, ह्या साईडला रेन वॉटरचा एक पॉइंट आहे, तिथून गटर आहे म्हणजे त्या साईडला. आणि आपण काय केलं, हा जो इकडचा जो आहे इकडचं पाणी ह्या साईडला काढून ह्या पॉइंटनी बाज बाहेर काढलेले आहे. इथे तीन रेन वॉटर पॉइंट आहेत, तुम्हाला मी दाखवतो आता. बघा, हा इकडे एक आहे, मागं एक झाला. आता आपण पलीकडे चाललोय, तुम्ही बघू शकता. इकडून हा ह्या साईडनी ह्या प ह्या साईडला आपण स्लोप घेणार आहे ह्या साईडला. आणि पूर्णपणे आपण लाईन दोरीत असं काम करतोय व्यवस्थितरित्या ठिय्या घेऊन. ट्यूबलेवरने आपण आधीच हे मार्किंग केलेली. आता हे बघा, ह्या भिंतीपासून ह्या भिंतीपर्यंत एक आपण रिंग बांधून घेणार आहे, म्हणजे की जेणेकरून या साईडचं हे पाणी ह्या साईडला आपण बाहेर काढणार आहे. म्हणजे त्या तीन ठिकाणी रेन वॉटरचे पॉइंट आहेत, तिथून जेणेकरून रेन वॉटर बाहेर जाईल.
मित्रांनो, साडेवरून आता घरी चाललोय. म्हणलं नाश्ता करून येऊया पहिलं, आणि आवरून आपल्याला दुसऱ्या एका साईडवर जायचंय, बघायचं तिथं काहीतरी अपडेट काय चालला विषय. चला, तुम्ही बघू शकता हे कॅनलचं काम झालंय, पण ह्याला जे पाणी धरणाचं पाणी नाही येतच ना, तिथं डायरेक्ट पाणी आलेलं आहे. हे काही प्रोसेस केलेलं पाणी नाहीये, डायरेक्ट घाण पाणी सांड पाणी आहे. काय माहिती टेस्टिंग साठी सोडलं असेल एखाद्या वेळेस. बघू आता काही नवीन ह्याच्यात अपडेट देतात.
मित्रांनो, नाश्ता करतोय बघा, छान चपाती. आपल्याला खाऊन लगेच निघायचं साईडवरती आणि पहिले ब्लॉग अपलोड करायचा आहे. ब्लॉग मी एडिट करतोय, एडिट करायचं राहिले कारण ब्लॉग थोडा मोठा झालाय आणि छानसा बनलाय, तुम्ही जरूर बघा. चला आता मी आवरतो. मित्रांनो, घरी आलोय, साईडवर गेलो होतो घरून, परत एकदा जाऊन आलो चक्कर मारून. स्वामी समर्थाच्या मंदिरात गेलो, तिथं आज गुरुवार होता, म्हटलं दर्शन करून येऊया. आता चला आवरून आपल्याला निघायचंय, जेवून घेतो पटकन. हे बघा, जेवायला पापडी, भजी, गुळवणी आणि दूध, पोळी आणि आमटी. चला हे खाऊन घेऊया आणि आपण साईडवर निघूया.
मित्रांनो, म्हटलं साईडवर जायच्या आधी पहिलं चक्कर मारून जाऊया. तुम्हाला म्हटलं होतं बघा इथं रिंग बांधून घेणार आहे. म्हणजे इथून हा वेगळा स्लोप त्या साईडला तुम्हाला मगाशी दाखवलं त्याप्रमाणे. आता इथे हे काम चाललंय, अं, पूर्णपणे बांधायचं. आता ह्या साईडचं पाणी इकडं आणि त्या साईडचं पाणी तिकडं, अशा प्रकारे हे काम करून घेतले आपण. चला आता हे काम चालू द्या, आपण थोडेसे व्हिडिओ काढू तुम्हाला दाखवण्यासाठी.
मित्रांनो, आता निघालोय मी साईड वरती दुसऱ्या. चला आता आपण जाऊया.
मित्रांनो, हे बघा साईडवर पोहोचलोय. आपलं इथं ग्राइंडिंग झालं होतं. आता आपण एक आता होळी झाल्यावर नंतर न वर काम चालू करतोय आपण इथं.
मित्रांनो, साईड वरून निघालोय मी. चला आपण आता जाऊया. मित्रांनो, घरी पोहोचले आता. बाहेर खूप ऊन आहे. हा, चला आता आराम.
मग बघू साईडवर जाऊया. मित्रांनो, घरी आराम करून डायरेक्ट साईडवर आले. चल बघूया किती काम झाले आज.
मित्रांनो, एवढा पोर्शन राहिला ह्या भागातला, म्हटलं कंप्लीट होईल, पण वाळू कमी पडल्यामुळं बनवलं आपलं केलं नाही काम. वाळू आहे इकडं, पण ही सुट्टी झालेली आहे. वाळू शिफ्ट करून करायला एक तास लागेल, मग ह्यांना सुट्टी एक तास लेट होईल, त्यामुळे ते म्हटलं की उद्याच करूया सकाळी, कारण हे थोडंसंच आहे, हे होऊन जाईल एवढ्यात सगळं. तिकडे चाललंय प्लंबिंगचं काम, बघूया काय करतात. हे पाईप बसून घेतलेले आहेत. वरती आहे टाकी, ही सिमेंटची टाकी आहे. हे बघा, सज्जा पुढून पाईप बसवत्यात, पूर्ण फिनिशिंग काम चाललंय इथं. त्यांचं काम चालू द्या, आपण जाऊया. मित्रांनो, इथं पोरांचं चाललंय क्रिकेट खेळायचं. हे चले खेलने के क्रिकेट,
आणि
चल जाओ क्रिकेट खेलते, चल ना.
त्यांना.
मित्रांनो, मी आणि योगेश शेट आलोय Chaha प्यायला त्यांच्या बाजूच्या दुकानमध्ये. चला Chaha पितो मी. योगेश शेट म्हणले तुम्ही लय दिवस झाले की आला नाही, म्हणून चला आता त्यांच्याकडे जाऊन येऊ म्हटलं. मित्रांनो, मी आता चाललोय चोपल्यावरती. प्रशांत शेटने बोलवले आपल्याला Chaha प्यायला. आता त्यांनी पण बोलवले, योगेश शेटने पण बोलवलं होतं. जाऊया आपण पटकन त्यांच्यापाशी. मित्रांनो, प्रशांत शेटनी बोलवतो बघा मला Chaha प्यायला. आम्ही आलोय शिवशंकर मध्ये, नवीन दुकान झालंय इथं.
अमाऊंट टाकून द्यावं लागते.
प्या Chaha प्या,
मस्त आहे. या Chaha घ्यायला या.
बोलण्याचं कष्ट घेऊ नका, तुमचा घसा बसलाय आधी. मला शेकायसाठी तुम्हाला आणलंय.
तुमच्या चॅनलसाठी आम्ही Chaha चांगला Chaha Chaha घ्यायला तुमच्या सबस्क्रायबर परत लाईक करणारे त्यांना बोलव जरा.
बोलू की तुम्ही खर्च करा की, आम्ही एवढं मोठं नाही ना अजून.
हा? नाही नाही, खर्च तर एकदा बोलून घ्या आपल्या हॉटेलवर सगळ्यांना, सगळ्यांना Chaha पाजून चांगला.
बर बर,
आपल्या हॉटेलवर आले ना सगळे, जेवढे लाईक करणारे जेवढे आहेत ना सगळ्यांना आपण Chaha
चालतंय चालतंय
फेमस असं एक नंबर ए वन क्वालिटीचा Chaha दूध, ती पण कात्र्याच दुधाचा, बिना पाण्याचा एक नंबर Chaha.
चालतंय चालतंय.
हे.
मित्रांनो, घरी आलोय. हे बघा, इथं आज होळी आहे. होळी पेटवली होती पण मी नव्हतो इथं. चालू चला पाया पडून घेऊया. जेवायला बसलोय. हे बघा, गुळवणी, पोळी, भजी आणि वडी. चला जेवून घेऊया.
त्याच्याही थोडं पुढे गेल्यावरती अजून एक छोटा असा चपलांचा स्टँड आहे आणि याच स्टँड.
मित्रांनो, आत्ता वाजलेत अकरा. मी ब्लॉग एडिट करत होतो जेवल्यानंतर. विषय असा झालाय की आपला हा माईक आहे, हा चालू मध्ये बंद पडतोय आणि परत चालू होतोय. आता जो मला मी ब्लॉग बनवलाय दिवसभरात, आजच्या भरपूर क्लिपमध्ये आवाज आलेला आहे, मध्येच आवाज गायब झालेला आहे. आता मला पूर्णपणे त्याला व्हॉइस ओव्हर करून व्यवस्थितरित्या ब्लॉग एडिट करावा लागेल. चला आता मी ते करून घेतो, नाहीतर उद्या सकाळी करीन, कारण आत्ता जर रात्रीचं वातावरण आहे त्यामुळे आवाज चांगला निघत नाही. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.